ताज्या बातम्यांसाठी महान कर्यला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. कोरोची जिल्हा परिषद मतदार संघातून सानिका वाडी यांना मोठा विरोध. कोरोची जिल्हा परिषद मतदार संघातून आमदार राहुल आवाडी यांची कन्या सानिका राहुल आवाडी यांना भारतीय जनता पक्षाने जिल्हा परिषदेची उमेदवारी देण्यात आलेलीची बातमी कळताच तारदाळ खोतवाडी व वा कोरोची परिसरात जोराने पसरली आहे. त्यामुळे सोशल मीडियावर तीव्र संताप व्यक्त केला जात आहे. गतवर्षी तारदाळ येथील शाळेच्या जागेला कंपाऊंड घालण्यावरून प्रसाद खोबरे व माजी आमदार प्रकाश आव्हाडे यांच्यामध्ये जोरदार वादावादी झाली होती एकमेकांना बघून घेण्याची भाषाही वापरली गेली होती याचाच परिणाम म्हणून यावेळी जिल्हा परिषदची प्रसाद खोबरे यांची सून प्रियांका प्रवीण खोबरे यांची उमेदवारी कापल्याची शंका तारदाळवाडी परिसरातून होत आहे तर आवाडे यांच्या घरातीलच उमेदवार द्यावा यासाठी तारदाळ व खोतवाडी परिसरातून काही नागरिकांनी आवाडे यांच्या घरातीलच उमेदवार द्यावा अशी मागणी केली होती या पार्श्वभूमीवर सोशल मीडियावर तिकट प्रतिक्रिया उमटल्या जात असून मागणी करणाऱ्या नागरिकांचा तीव्र शब्दात निषेध व्यक्त केला जात आहे तर तारदळ गावातील शंभरहून अधिक गोरगरीब नागरिकांना जिल्हा अधिकारी कोल्हापूर यांनी राहण्यासाठी घर बांधावे याकरिता कायदेशीर सनद देऊन जागा दिल्या दे होत्या या जमिनीवर आवाडी यांच्या संमती विद्यालयाने अतिक्रमण केलं होतं व त्या जमिनी लाटल्या आहेत याबाबत गावातील नागरिकांनी अनेक वेळा आंदोलने केली आहेत परंतु आवाडी यांच्या राजकीय ताकदीसमोर त्यांचा निभाव लागला नाही अशा भावना नागरिकातून व्यक्त केल्या जात आहेत तर तारदाळ गावातील जमिनी लाटून उद्योगधंदे उभा केले तारदाळच्या जमिनीवर शाळा उभा केली परंतु गावातील एकाही व्यक्तीला त्या शाळेमध्ये नोकरीलाही घेतलं नाही बी पी एड कॉलेज बंद पडलं तरी आहे तरीही अनेक एकर जमीन घशात घातली आहेत आणि आता स्थानिक कार्यकर्त्यांना उमेदवारी न देता जिल्हा परिषद सदस्यपदही आपल्याच घराकडे नेण्यासाठी आवडे प्रयत्न करत असल्याने तारदाळ खोतवाडी परिसरातील नागरिकांच्या मनामध्ये संतापाची भावना उमटली आहे आज दिवसभर चौका चौकामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेत स्थानिक कार्यकर्त्यांना निवडणुकीमध्ये मिळणारी संधी हिरावून घेत असल्याने तीव्र संताप व्यक्त केला जात आहे आमदार राहुल आवाडे यांच्या निर्णयामुळे कोरुची तारदाळ कोतवाडी नागरिकातील गावातील नागरिकांमध्ये असंतोष असून याबाबत एकत्रितपणे विरोध करण्याच्या हालचालीला वेग आला आहे सोशल मीडियावरून तिन्ही गावातील नागरिकांनी एकत्र येत एकच उमेदवार द्यावा अशी चर्चाही सुरू झाली आहे त्यामुळे जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये सानिका राहुल आवाडे यांना मोठा विरोध पत्करावा लागण्याची शक्यता आहे महानकरी न्यूजसाठी संतोष पाटील तारदाळ